नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांची नाशिकमधल्या गारपीटग्रस्त सारोळे गावाला भेट. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या चकमकीत शहीद झालेले जवान सूरज मोहिते यांच्यावर आज संध्याकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जम्मूमध्ये आजही चकमक. मन की बातच्या माध्यमातून पंतप्रधान उद्या देशभरातल्या शेतकऱ्यांना करणार संबोधित. राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह, देशभरातही नववर्ष आणि चैत्र नवरात्रोत्सवाचा उत्साह. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिजवर 143 धावांनी मात करत न्यूझीलंड उपांत्य फेरीत दाखल. आणि शाहीर साबळे अनंतात विलीन. नमस्कार. बातम्या विस्ताराने. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी आज नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या गारपीटग्रस्त सारोळे गावाला भेट दिली. तसंच केंद्रीय कृषी मंत्री आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा करतील. दरम्यान देशात विविध ठिकाणी या महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्याचं सरकारने काल संसदेत सांगितलं. देशातल्या अन्नधान्य उत्पादनात यंदा 3.2% घट होण्याचा अंदाज आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल मंजुरी देण्यात आली. नवी दिल्लीत काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या योजनेच्या माध्यमातून 24 लाख युवकांना विविध प्रकारच्या रोजगारांसाठी प्रशिक्षण देता येऊ शकेल. उद्योगधंद्यांची गरज लक्षात घेऊन यासाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना सुमारे 8,000 रुपयांचं आर्थिक सहकार्य करण्यात आलं आहे. दिल्ली आणि केंद्रशासित प्रदेशात पोलीस दलात शिपायापासून उपनिरीक्षक पदापर्यंत होणाऱ्या भरतीत महिलांसाठी 33% आरक्षणालाही कालच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मात्र यात निमलष्करी दलात होणाऱ्या भरतीचा समावेश करण्यात आलेला नाही.
याखेरीज 758 अनुपयोगी कायदे रद्द करण्यासंदर्भातल्या विनियोजन अधिनियम रद्द विधेयक 2015 संसदेत सादर करण्यासाठीही काल केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. जम्मू काश्मीरमध्ये आजही दहशतवाद्यांनी हल्ला केला. पहाटे 5:30च्या सुमाराला सांबा जिल्ह्यातल्या जम्मू पठाणकोट महामार्गावरच्या मेशवारा भागातल्या लष्करी छावणीवर दहशतवाद्यांनी गोळीबार आणि ग्रेनेड हल्ला केल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. या हल्ल्यात एक नागरिक जखमी झाला आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये कठुआ जिल्ह्यात पोलीस ठाण्यावर काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यात सिद्धनाथवाडीतले जवान सूरज मोहिते शहीद झाले. ते 24 वर्षांचे होते. काल संध्याकाळी सिद्धनाथवाडीतल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. सूरज यांच्या मागे त्यांची आई आणि भारतीय लष्करात कार्यरत असलेला त्यांचा भाऊ असा परिवार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज सकाळी राष्ट्रपती भवनात शौर्य आणि विशेष सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर उपस्थित होते.
लेफ्टिनेंट जनरल के सुरेंद्रनाथ अति विशिष्ट सेवा मेडल एवं बार, सेना मेडल, विशिष्ट सेवा मेडल। लेफ्टिनेंट जनरल मानवेंद्र सिंह अति विशिष्ट सेवा मेडल, विशिष्ट सेवा मेडल। उत्तम युद्ध सेवा मेडल, अति विशिष्ट सेवा मेडल, सेना मेडल।
युद्ध, संघर्ष और युद्ध स्थिति के दौरान असाधारण कोटि की विशिष्ट सेवा के लिए उत्तम युद्ध सेवा मेडल। Lieutenant General Gurmeet Singh.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या प्रसारित होणाऱ्या मन की बातमध्ये देशभरातल्या शेतकऱ्यांना संबोधित करणार आहेत. आकाशवाणीवरून उद्या सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे.
किसानों के साथ प्रधानमंत्री करेंगे देश के किसानों से संवाद।
हमारा किसान इतनी मेहनत करता है, लेकिन उसको जीने के लिए जो अपेक्षाएं हैं वो अभी पूरी होना बाकी है। ये धरा मेरी माँ है, मैं तो किसान हूँ, धरती का बेटा हूँ। हमारी धरा, हमारी माता, हमारी ये मिट्टी, इसको बीमार नहीं रहने देना चाहिए। आजकल कहते हैं हम किसान विरोधी हो गए। हम कभी किसान का विरोध नहीं करते। मेरी बात में एक भी बात किसान विरोधी हो, आप मुझे बताइए, मैं उसको निकालने के लिए तैयार हूं।
मन की बात 22 मार्च रविवार सुबह 11 बजे आकाशवाणी और दूरदर्शन नेटवर्क पर।
पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्याचा दुरुपयोग करू नये असं मत दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केलं. उत्तर प्रदेशात रायबरेलीच्या एका विद्यार्थ्याने उत्तर प्रदेशचे मंत्री आझम खान यांच्याविरुद्ध फेसबुकवर केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे पोलिसांनी त्याला अटक केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. सोशल मीडियावर होणारी टीका सहन करण्याची तयारी राजकीय नेत्यांनी दाखवायला हवी असं ते म्हणाले. माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या 66 अ कलमाखाली अटक केल्यानंतर 3 वर्षाच्या कैदेची तरतूद करण्यात आली आहे. युवा पिढीने छायाचित्रण कलेकडे करिअर म्हणून पाहणं गरजेचं असून पालकांनीही त्यांना त्यासाठी प्रोत्साहन देणं आवश्यक आहे असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. मंत्रालय वृत्तपत्र छायाचित्रकार संघातर्फे यंदा विख्यात छायाचित्रकार कैलासवासी यगगोपाल सिंग चड्डा पुरस्कार तावडे यांच्या हस्ते काल प्रदान झाले, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ छायाचित्रकार श्रीराम वेर्णेकर यांना तावडे यांच्या हस्ते उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्काराने गौरवण्यात आलं. पुढच्या वर्षापासून हा पुरस्कार शासनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू असंही तावडे यांनी यावेळी सांगितलं.
आज गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचं स्वागत सर्वत्र जल्लोषात आणि उत्साहात करण्यात येत आहे. घरोघरी गुढ्या उभारून रांगोळ्या काढून नववर्षाचं स्वागत होत आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. गुढीपाडव्यानिमित्त ठिकठिकाणी आज सकाळी नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आल्या. मुंबईतही ठिकठिकाणी स्वागत यात्रा काढण्यात आल्या. वरळी इथल्या जांबोरी मैदानात गायक सुरेश वाडकर आणि नाट्य दिग्दर्शक कलावंत राजेंद्र ताम्हाणे यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. मुंबईतल्या विविध ठिकाणी काढण्यात आलेल्या स्वागत यात्रांची ही काही क्षणचित्र. नाशिकमध्येही नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने शहरातल्या प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. तालरुद्र ढोल हे या शोभायात्रेचं मुख्य आकर्षण होतं. पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या पिंपळपार इथे गुढी उभारण्यात आली. नागपूरमध्येही संवेदना या सामाजिक संस्थेतर्फे 11 प्रतिकात्मक गुढ्या उभारण्यात आल्या. भारताला जागतिक महासत्ता करण्याच्या संकल्पाची गुढी यावेळी उभारण्यात आली. ठाण्यातही नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात साजरं झालं. कौपिनेश्वर मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा तलावपाळी गोखले रोड या मार्गाहून मार्गक्रमण करत असताना नागरिकांनी जल्लोषात तिचं स्वागत केलं. ठाण्यातले विविध राजकीय नेतेही या शोभायात्रेत सहभागी झाले होते. ठाण्यातल्या गुढीपाडव्याची ही काही क्षणचित्र. अहमदनगर जिल्ह्यातल्या छोटा नागपूर समजल्या जाणाऱ्या बेलापूर इथे दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं घोष संचलन झालं. तसंच श्रीरामपूरसह शिर्डी आणि जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या.
रायगड आणि जळगाव इथेही गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशातल्या विविध भागात आज चैत्र शुक्लादी, उदादी, चेटीचंड, नवरेह आणि साजिबू चिरोबा निमित्त उत्साह दिसून येत आहे. आजपासून चैत्र नवरात्रोत्सवालाही सुरुवात झाली आहे. यानिमित्त कटरा इथल्या वैष्णोदेवी मंदिरात आज सकाळी भाविकांनी गर्दी केली होती. तसंच देशभरातल्या विविध मंदिरांमध्येही हिंदू नववर्षानिमित्त भाविकांनी गर्दी केली होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला हिंदू नववर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल देणारा हा सण सहिष्णुता, सामंजस्य आणि सुसंवाद यांना प्रोत्साहन देणारा आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. हिंदू नववर्षानिमित्त देशभरात मोठा उत्साह दिसून येत आहे. एपीजे एज्युकेशन सोसायटीच्या एपीजे सत्य इंटरनॅशनल सेंटरच्या इमारतीचा पायाभरणी शिलान्यास काल केंद्रीय मंत्री कलराज मिश्र यांच्या हस्ते नवी मुंबई इथे करण्यात आला. शैक्षणिक आणि उद्योजकता क्षेत्रातील कौशल्य विकास, गुणवत्ता, पारदर्शकता आदी बाबी विकसित होण्यासाठी या केंद्राच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. तसंच जागतिक स्तरावरील शैक्षणिक आणि औद्योगिक संस्थांच्या सोबतीने शिक्षण आणि उद्योजकता क्षेत्रातील नव्या पद्धतीवर संशोधन करण्यासाठी आवश्यक त्या माहितीचा या केंद्राच्या माध्यमातून पुरवठा केला जाणार आहे. यावेळी एपीजे ग्रुपच्या अध्यक्षा सुषमा बेरलिया, विजय बेरलिया आदींसह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात कृषी अभियांत्रिकी दिनानिमित्त ऊस आणि गूळ संशोधन केंद्रात काल शेतकरी मेळावा झाला. राहुरी कृषी विद्यापीठातील ऊस तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पवार यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. ऊसाचं सुधारित वाण, योग्य बियाणं, खतांचा संतुलित वापर, जमिनीचं आरोग्य, पाणी व्यवस्थापन या बाबींना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिल्यास एकरी 100 टनापेक्षा अधिक ऊस उत्पादन घेता येईल, असं पवार यांनी सांगितलं. सेंद्रिय आणि आरोग्यदायी गूळ तयार करण्याच्या पद्धतीविषयी सविस्तर माहितीही यावेळी देण्यात आली.
सिंचन योजना ही अतिशय महत्त्वाची आहे. तर या अनुषंगानं आपणाला ठिबकमध्ये ऊस उत्पादन नॅचरल वाढते, त्याचबरोबर रासायनिक खताचा खर्च कमी होतोय आणि रासायनिक खत योग्य ठिकाणी मिळाल्यामुळं त्यापासून आणि उत्पादन वाढते. त्याचबरोबर जीवाणूंचा आपण वापर करायला शिकलं पाहिजे. ॲसिटोबॅक्टर असेल, ॲझोटोबॅक्टर असेल किंवा नत्र स्थिर करणारे जीवाणू असतील, त्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला वापर आम्ही अगदी कटाक्षाने करतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऊसामध्ये आंतरपिकं, कारण जवळजवळ 1.5 वर्षानं ऊसाचे पैसे येणार आहेत आणि आपल्याला पुढे ते 1 वर्षापर्यंत मिळणार आहेत. तोपर्यंत शेतकऱ्यांना असं समजलं पाहिजे की जरी मी ऊस शेती करत असलो तरी मी स्वतः पिशवी घेऊन बाजारात जाणार नाही, असं आपल्याला प्लॅनिंग करता आलं.
ऊस आणि गूळ उत्पादनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बाजारपेठेतल्या मागणीला अनुरूप उत्पादन घेतल्यास आर्थिक सबलता मिळून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं, असं शेतकरी विश्वनाथ पाटील यांनी सांगितलं.
चांगल्या प्रतीचा गूळ म्हणजे त्याच्यामध्ये रंगाला एक वाव आहे. साधारणतः पांढरट पिवळसर गूळ जर असेल तर तो रंग बाजारामध्ये ॲक्सेप्ट केला जातो. त्याचबरोबर ऊसाचं टेक्स्चर म्हणजे गुळाचं टेक्स्चर हे बघितलं जातं. त्याची कणी येते, अशी बारीक कणी असेल तर तो टिकाऊ गूळ बरेच दिवस टिकू शकतो. आणि त्याचबरोबर जर ऊसापासून आपण इतर पदार्थ व्हॅल्यू ॲडिशन तयार केलं, म्हणजे पूर्वी ऊसाची ढेप आपण पाहत होतो की ते मोठ्या ढेपा करायचे, त्याला बाजारात दर कमी असतात, परंतु छोट्या छोट्या ढेपा केल्या, 1 किलोची ढेप, अर्ध्या किलोची ढेप आणि 2 किलोची ढेप, तर त्याला बाजारात दरही चांगला मिळतो.
यावेळी ऊस पिकावरील कीड आणि रोगप्रतिबंध याविषयी माहिती देण्यात आली. तसंच उपस्थित शेतकऱ्यांना गूळ निर्मितीची प्रात्यक्षिकही दाखवण्यात आली. पृथ्वीवरचं वाढत चाललेलं तापमान, त्यातच वाढणारं प्रदूषण, जमिनीची धूप, अनियमित हवामान या सगळ्यांची मुळं वाढत्या वृक्षतोडीत आहेत. जंगल वाचवण्याची गरज जेवढी महत्त्वाची तेवढीच शहरांमधले हरितपट्टे, नद्या आणि खारफुटीची जंगलं वाचवणं हेही महत्त्वाचं. जंगलाचं महत्त्व आणि संवर्धन याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी जागतिक वनीकरण दिन साजरा केला जातो.
जंगल म्हणजे केवळ वृक्षांचा समूह नसतो, तर ती असते एक परिसंस्था. त्यात पशु, पक्षी, कीटक, सूक्ष्मजीव या सर्वांच्या गरजा आणि आयुष्य झाडांभोवती गुंफलेलं असतं. तर या सगळ्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असतो तो आपल्या जगण्याशी. जंगलांचं आपल्या जीवनात असलेलं असीम महत्त्व, जंगलांचे सामाजिक आर्थिक फायदे याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 21 मार्च हा दिवस जागतिक वनीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. जंगलांची आवश्यकता आणि त्याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम यामुळे संयुक्त राष्ट्रसंघ यावर्षीचा जागतिक वनीकरण दिन जंगल आणि वातावरण बदल या संकल्पनेवर साजरा करत आहे. वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी तोडलेल्या झाडांची भरपाई करणंही तितकंच गरजेचं आहे. वृक्षतोडीमुळे पर्यावरणासह सामाजिक तसंच आर्थिक नुकसानही होत असतं.
त्यामुळे पर्यावरण आणि विकास याचा सुवर्णमध्य साधण्याची आज गरज आहे. वनांचं रक्षण ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. या दिनाचं औचित्य साधून प्रत्येकानं झाडं लावून ती जगवण्यासाठी एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रयत्न करणं आवश्यक ठरेल आणि त्यातून या सोयऱ्या वृक्षवल्लीतून आपला पर्यावरण विषयक प्रश्न सुटायला नक्कीच मदत होईल.
पुण्यात काल ऑल इंडिया नर्सेस फेडरेशनतर्फे जिल्हा परिचारिका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनिल सावंत लिखित परिचारिकेच्या व्यथा आणि त्यांच्या जीवनावरील त्वमेव जननी परा या काव्यसंग्रहाचं अनुराधा आठवले यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. आपलं घर संसार करून परिचारिका आपलं कर्तव्य नेटाने बजावत असतात, त्यांना सुरक्षा पुरवली पाहिजे, तसंच परिचारिकांनाही सर्व सेवा मिळाल्या पाहिजेत असं मत अनुराधा आठवले यांनी यावेळी व्यक्त केलं. अनेक वर्षांनंतरही पाणी वाटपातली समानता प्रत्यक्षात आली आहे असं दिसत नाही. ग्रामीण आणि शहरी भागात पाणी वाटपात दिसून येणारी विषमता अस्वस्थ करणारी आहे. खेड्यापाड्यांमध्ये आजही बायाबापड्यांना पाण्यासाठी मैलोन मैल वणवण करावी लागते आणि शहरात पाण्याची उधळपट्टी होताना दिसते. हे चित्र बदलायचं असेल तर आवश्यकता आहे पाण्याच्या समन्यायी वाटपाची. तसं झालं तर ती एका नव्या जलक्रांतीची सुरुवात ठरेल. पाणी हक्क तसंच पाणी वाटपासंबंधी चर्चा करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र फातर्फेकर काल 9:30च्या बातमीपत्रात मुलाखतीसाठी आले होते. त्यांचा हा संपादित अंश.
औद्योगिकरणाला का छेद दिला पाहिजे? कारण औद्योगिकरण जीवनाला छेद देते म्हणून. मी हे ह्या संदर्भात सांगू इच्छितो की औद्योगिकरणाचा काळ हा पृथ्वीवरचा फार अल्प आहे, गेल्या 100-150 वर्षातला आहे आणि त्या आधीचा एक प्रचंड मोठा काळ आहे 10,000 वर्षाचा शेतीचा, शेतीक्रांती झाल्यानंतरचा 10,000 वर्षापूर्वी, नंतर 10,000 वर्ष गेली 10,000 वर्ष 1750 पर्यंत पहिलं यंत्र येईपर्यंत तो काळ इतका रसरशीत काळ आहे, त्याच्यामध्ये मनुष्यजात अत्यंत एक आरोग्यपूर्ण याच्यामध्ये अस्तित्वात राहिलेली आहे. आणि आज 250 वर्षामध्ये हे फक्त पाण्याशी संबंधित नाही, हे सगळ्याच बाबतीत घडतंय की आपण औद्योगिकरण जे म्हणतो, आज आपण वर्षाला 1000 करोड मेट्रिक टन एवढा कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये उत्सर्जित करतो आहोत. त्यापैकी जवळजवळ 400 करोड मेट्रिक टन हा पृथ्वीवर जी शिल्लक राहिलेली हरितद्रव्य आहेत समुद्रामधली किंवा जंगल आहेत ते ॲब्सॉर्ब करतात, शोषून घेतात आणि बाकीचा 600 करोड मेट्रिक टन वातावरणात. या आकड्यांचं महत्त्व काय आहे तर 2 ppm एवढा आपण दरवर्षी वाढवत चाललो आहोत वातावरणातलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण, त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होतंय. त्या ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय, पृथ्वीवर येणारी सूर्याची किरणं आतमध्येच वातावरणात त्यांचं संपूर्ण परावर्तन होत राहतं, त्यामुळे पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय, त्यामुळे पाण्याचं प्रचंड प्रमाणात बाष्पीभवन होत चाललंय. ते पाणी ज्यावेळी वातावरणात जातं त्यावेळी कुठेतरी ते थंड होतं आणि कोसळताना अतिवृष्टीच्या स्वरूपात, काही ठिकाणी हिमवर्षावाच्या स्वरूपात, काही ठिकाणी गारपिटीच्या स्वरूपात. आता आपण बघितलं महाराष्ट्रात जे कधीही घडलेलं नाही ते गेले 2-3 वर्ष घडतंय. फेब्रुवारीमध्ये जो गारपीट होते ती केवळ आणि केवळ या औद्योगिकरणाच्या प्रक्रियेमुळे होते. आता एवढं दिसत असताना सुद्धा ती आपल्या जीवनाच्या अगदी गळेचा म्हणजे घोट्टे, गळा घोट्टे दिसत असताना सुद्धा आपण त्याला अपरिहार्य म्हणत राहिलो तर आपण कुठेतरी मूलभूत गफलत करतो आहोत आणि संपूर्ण समाज एक प्रकारे त्या भ्रामक अवस्थेत गेल्यामुळे एका मनोरुग्णाच्या अवस्थेत शिरलाय की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत शाहीर साबळे यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, राज ठाकरे, छगन भुजबळ, रामदास आठवले, बाळा नांदगावकर, चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील अनेक कलावंत, कवी, लेखक आणि मान्यवर उपस्थित होते. 92 वर्षीय शाहीर साबळे यांचं काल त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन झालं. गेली 6 दशकं शाहीर साबळे यांनी लोकसंगीत आणि पोवाड्यांमधून लोकरंजन आणि समाज प्रबोधन केलं. अरे कृष्णा अरे कान्हा, विंचू चावला, दादला नको ग बाई अशी त्यांनी सादर केलेली अनेक गाणी रसिकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहतील. संगीत नाटक अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र गौरव पुरस्कार तसंच पद्मश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. कृष्णराव गणपतराव साबळे अर्थात शाहीर साबळे हे नाव उच्चारताच आठवतो गर्जा महाराष्ट्र माझा म्हणणारा बुलंद आवाज. शाहीर साबळे आता आपल्यात नसले तरी मराठी संस्कृतीवर उमटलेला त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा कधीही पुसला जाणार नाही.
कडकडत्या बिजलीसारखा खडा बुलंद आवाज असलेले शाहीर साबळे म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा अस्सल शिलेदार. शाहीर साबळे केवळ करमणूक करणारे शाहीर नव्हते, तर मनोरंजनातून प्रबोधनाचा वसा त्यांनी आयुष्यभर सांभाळला. पटाईत ढोलकीवादक, अभिनेते, दिग्दर्शक, व्यवस्थापक, संघटक आणि निर्माते असे अनेक पैलू असलेलं हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व. शाहीर साताऱ्यातल्या वाई तालुक्यातल्या पसरणी गावचे. आईच्या ओव्या आणि वडिलांच्या भजनांमधून त्यांना गायनाचं बाळकडू मिळालं. शिक्षणासाठी अमळनेरला असताना साने गुरुजींशी संपर्क आला. शाहीर शंकरराव निकम हे त्यांचे गुरु, तर शाहीर मुचाटे हे आदर्श. पारंपरिक लोकनाट्यात लवचिकता आणून शाहिरांनी त्याचं मुक्तनाट्यात रूपांतर केलं. 1942ची चळवळ, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, गोवा हैदराबाद मुक्तीसंग्राम आदी सामाजिक राजकीय चळवळीतही शाहिरांचा सक्रिय सहभाग होता. पद्मश्री मिळवणारे ते पहिले शाहीर. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा अस्सल प्रतिनिधी असलेला हा कलावंत मराठी मनातून कधीही पुसला जाणार नाही.
भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा आसमाना.
क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीतल्या सामन्यात आज न्यूझीलंडनं वेस्ट इंडिजवर 143 धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मार्टिन गुप्टिल याने चौकार आणि षटकारांची आतषबाजी करत नाबाद 237 धावांची खेळी केली. टेलरने 42 तर विल्यम्सने 33 धावा केल्या. गुप्टिलच्या दमदार खेळीच्या जोरावर न्यूझीलंडने वेस्ट इंडिजसमोर विजयासाठी 394 धावांचं आव्हान ठेवलं. या विशाल लक्ष्याचा पाठलाग करताना वेस्ट इंडिजची सुरुवातच अडखळत झाली. चार्ल्स आणि सायमन्स झटपट बाद झाले. त्यानंतर सॅम्युअलनं क्रिस गेल याला साथ देण्याचा काहीसा प्रयत्न केला, पण तोही 27 धावा करून बाद झाला. पाठोपाठ रामदीनही शून्यावर बाद झाला. वेस्ट इंडिजची धावसंख्या अवघी 80 असताना त्यांचे 4 गडी बाद झाले होते. त्यानंतर वेस्ट इंडिजच्या मधल्या आणि शेवटच्या फळीने काहीसा प्रयत्न केला, पण न्यूझीलंडच्या गोलंदाजांच्या माऱ्यापुढे ते निष्प्रभ ठरले. सामन्यात द्विशतकी खेळी करणाऱ्या गुप्टिल याला सामनावीर पुरस्काराने गौरवण्यात आलं. स्पर्धेत 24 मार्चला होणाऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात न्यूझीलंडचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांची नाशिकमधल्या गारपीटग्रस्त सारोळे गावाला भेट. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या चकमकीत शहीद झालेले जवान सूरज मोहिते यांच्यावर आज संध्याकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मन की बातच्या माध्यमातून पंतप्रधान उद्या देशभरातल्या शेतकऱ्यांना करणार संबोधित. राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह, देशभरातही नववर्ष आणि चैत्र नवरात्रोत्सवाचा उत्साह. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिजच्या 143 धावांनी मात करत न्यूझीलंड उपांत्य फेरीत दाखल. आणि शाहीर साबळे अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.